मिरजेत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या डिजिटल फलकाला जोडे मारो आंदोलन करून निषेध व्यक्त शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडून जोरदार घोषणाबाजी भाजप इशाऱ्यावर चालणाऱ्या गद्दार सरकारचा फलक करून निकालावर नाराजी व्यक्त शिवसेना शिंदे गटाची दोन्ही गटाचे आमदार पात्र असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला या निकालावर उद्धव ठाकरे शिवसेना मिरज तालुक्यातर्फे तीव्र संताप व्यक्त करत आज जाहीर निषेध व्यक्त केला आहे मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे यांच्या नेतृत्वाखाली आज महाराणा प्रताप चौक या ठिकाणी उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन जाहीर निषेध व्यक्त करत जोरदार घोषणाबाजी केली यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा निषेध व्यक्त करणारा डिजिटल फलक करून भाजप इशाऱ्यावर चालणाऱ्या गद्दार सरकारचा जाहीर निषेध लिहिण्यात आला यावेळी प्रमुख विशालसिंह राजपूत महादेव मगदूम सिद्धार्थ जाधव दिलीप नाईक बाळासाहेब बरगाले शकेरा जमादार यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते जो काल महाराष्ट्रामध्ये जो निकाल दिलेला आहे ज्या गटामध्ये निकाल होता त्या गटामध्ये निकाल द्यायचा होता परंतु ते देऊ शकले नाहीत म्हणजे थोडक्यात काय महाराष्ट्रामध्ये हुकुमशाही आणि लोकशाही आणि हिटलरशाही याचा फक्त या महाराष्ट्रामध्ये प्रत्यय घडून आलेला आहे म्हणून मला आता असं वाटतंय की ज्यावेळी एकनाथजी साहेब नुसता एबी फॉर्म घेत होते त्याच्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सई होती हे ती विसरलेले आहेत मला असं वाटतंय आज मिरज शहर शिवसे शिवसेनेच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि महाराष्ट्रामध्ये जर अशा पद्धतीचं जर चाललं तर लोकांची भावना ही अत्यंत काय म्हणतात ते लोकांना एक न कळणारा हे विषय त्यांनी केलेला आहे आणि आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचं हे दंडुकशाही चालणार नाही एवढंच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पाणगुडांना आणि त्या राहुल नार्वेकरना एवढंच मी या ठिकाणीच सांगतो सभापती राहुल नार्वेकरनी जो लोकशाहीच्या विरोधात आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली करून जो एक अतिशय चुकीचा आणि घातकी निर्णय केला ज्या निर्णयामुळे लोकशाहीचा खून केलेला आहे त्यांनी तर अशा नार्वेकरचा आम्ही विचार करतो नार्वेकरनी जो निर्णय दिलेला आहे तो एकतर्फी निर्णय दिलेला आहे आणि या निर्णयातर्फे तमाम संपूर्ण महाराष्ट्र एक त्यांच्याविषयी असंतोषाची लट निर्माण झालेली आहे लक्षात ठेवलं हो पाहिजे की ज्या पद्धतीनं एखादा जर व्यक्ती एखाद्या घरात जर कामाला आला आणि काम करून काही काही वर्षानं मानला हे घर माझंच आहे पद्धतीचा प्रकार आज आलेला आहे एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री होते ते शिवसेना प्रमुख हिंदू बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना एका पक्षात एक कार्यकर्ता म्हणून घेतला होता ते एक साधे रिक्षावाले होते तमाम महाराष्ट्राला माहित आहे त्यांना आज मंत्रीपद केलं त्यांना आमदार केलं आणि आज त्यांना त्यांनी सगळं माझंच आहे हा म्हणजे शिवसेना माझे प्रत्येक गोष्ट माझे आणि इथं उद्धव साहेबांचं काही नाही असं सांगताय याचा अर्थ येड्या माणसांसोबत समजणारी गोष्ट आहे आणि याचा आम्ही पूर्ण निषेध करतो आणि सुप्रीम कोर्ट शंभर टक्के हा उद्धव साहेबांच्या बाजूला निकाल देईल त्यामध्ये आम्हाला ठाम विश्वास आहे आणि आज आम्ही इथं मिरज शिवसेनेच्या तर्फे राहुल नरवेकरचा जाहीर निषेध करतो जय हिंद जय महाराष्ट्र ब्युरो रिपोर्ट एस मराठी मिरज